नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज रात्री मध्यरात्री तसेच 16 जुलै 2025 या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. सविस्तर अंदाज जाणून घेण्यापूर्वी थोडक्यात काही माहिती हवामानाची, त्यानंतर जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर पावसाचा जोर अनेक भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. तर आज रात्री अर्थात मध्यरात्री कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि मराठवाड्यातील काही पट्ट्यात हलका मध्यम स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता असून धुळे, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर, पुणे परिसरामध्ये रात्री ढगाळ वातावरण दिसून येईल. तर 16 जुलैच्या दरम्यान पावसाचा जोर वाढेल. दुपारी ते संध्याकाळच्या वेळेत कोकण, घाटमाथा, विदर्भात नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर तसेच मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, बीड भागात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता. कोकणात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर शेतकरी बंधूंनो, पेरण्या सुरू करताना हवामानाचा विचार लक्षात घेऊनच करा. तर नवीन अपडेटसाठी जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार. रात्रीच्या वेळेस महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाजा मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती ही लातूर जिल्ह्याकडे पूर्व भागाकडे जोर कमी राहील. तर मध्यम पावसाची शक्यता ही लातूर जिल्ह्याकडे श्रीअंतपाल, लातूर, रेणापूर, बोकडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. वडमुजूक, जळकोट, रावणकोळा, उदगीर, मोरकी, अचोला, औरत शहाजानी, हस्सी, भालकी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती ही मुखेड आणि नरशी कवठा इकडे जोरदार स्वरूपात राहील. लोहा बुजुर्गला मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड पालमला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जंतूरलाही मध्यम हलका राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पाथरीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि बीड जिल्ह्याकडे करकंब, बीडला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील आणि गेवराई, उमापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिकोसोटा, तानवाडी, आष्टीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वारीगावारी, ईश्वरनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंबड, पानवाडी, काचूर पाचूर मध्यम स्वरूपात राहील. गुलाफांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. देऊळगाव राजा, सम्राट तसेच सिल्लोड, भोकरदन आणि हंसाबाद, दाभाडी इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाची स्थिती.
अमरापूर, हंसापूर, भालमटाकली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि लगेच पेचरा इथलं जांभळी, भालगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भक्तापूर, दहीगावने, पैठण, उडलबेबा, बनासनेवासा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गंगाखेड, लिंबे जळगाव, बिडकीन आणि वैजापूर, गंगापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील आणि एलगुपा, देवगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, कन्नड, हतनूर, चाळीसगाव मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज हा धुळे जिल्ह्याकडे मिहुंबे, शेरळ, अरवी, बोकरूड जोरदार स्वरूपात राहील. अंजंग, धुळे, कापडणे आणि कुसुंबे, अंजाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपरा, यावल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताई नगर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जामनेर, भोवड, पाहूर, वडगाव पाचोरा मध्यम पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील आणि नाशिक जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कोपरगाव, वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, नांदूर शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. श्रीरामपूर, तालिकाबन आणि तसेच राहुरी, देवळी, प्रवरा, घोडेगाव, माका, घारगाव, मांडवे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भक्तापूर, दहेगाव आणि पैठण ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव, काढा, अंमळनेरलाही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा हलक्या सरींचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही रात्रीच्या दरम्यान नांदेड वाघाला बसमतपूर्णा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. मुखेड, पेटोंबरी आणि खोंडलवाडी, धर्माबाद मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी तसेच उमरखेड मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंधलाई मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, महागावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जनाखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, भापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीबी, लोणार, मेहकर, डोंगवलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, कुतनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवड, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. आणि पिंपरी ग्वाली, मोटाला, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, जळगाव जामोद, पलसी, अंद्रुणा, पातुर्डा तसेच या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. अकोला, वरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ, नेर, लाडखेड, धारवा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, रुई, जवई या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तसे चंद्रपूर, गडचिरोलीकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती ही नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल, धोतीवाडा, उमरी, सावनेर, पारशिवनी, वाघोली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, धर्मपुरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव आणि निपाणी डोंगरी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. मध्यरात्रीच्या सुरुवातीला पावसाचा अंदाज हा सोलापूर, लातूर, बीड, नांदेड भागाला, धाराशिव इकडे मध्यम हलका पाऊस राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलका मध्यम पाऊस राहील आणि अकोला, अमरावती, वाशिम आणि बुलढाणा इकडे हलका मध्यम पाऊस असून जोरदार पावसाची शक्यताही गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. मध्यरात्रीच्या सुरुवातीला या पावसाचा अंदाज राहील. तसे बल्लापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुसळधार पावसाची शक्यताही चंद्रपूर, घुग्घुस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चरकपिके, चिमूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, गोमत्री, धनोरा, पटणबोरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. महागाव, माहूर आणि तसेच डिग्रस, रुई, जवई इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा, कलाम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मुसळधार स्वरूपात राहील. बारवाडी, तुळजापूर, वर्धा आणि धामणगाव, बुरीकोकाटी, दुतीवाडा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. तसेच अरवी, तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. डोरली, कमलेश्वरलाही मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्यात हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रणी, भंडारा, तुमसर, तिरोडा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. चामोर्शी, गोट, मूल, सावली, गडचिरोली मुसळधार स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाहीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. देसिंग, दिगुरी, किमटे, मेदा मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच 16 जुलै 2025 या तारखेला पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता ही चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान असून कोकण विभागात आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा, अहिल्यानगर हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. नाशिक, जळगाव, धुळे इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना, बीड इकडे हलका पाऊस असून इतरत्र बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे.
तसेच रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. नांदेड भागाला चंद्रपूर आणि तसेच यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्याचा राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा हलका पाऊस राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, श्री छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचा बहुतांश परिसर या भागामध्ये हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान 16 जुलैच्या रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.